नमस्कार मित्रांनो, मी जयेश दरेकर तुमच्या सर्वांचे माझा श्वास माझी शेती या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष असे स्वागत करतो. तर मित्रांनो, आपण आजचा हा व्हिडिओ जो आहे तो डिटेल पपईला दुसरा बेसल डोस काय असावा यासाठी बनवतोय. आपण काही दिवसांपूर्वी पपईला बेसल डोस भरला होता, पण त्याच्या व्हिडिओ देखील मी आपल्या चॅनलवर टाकल्या होत्या. पण मित्रांनो, काही शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की तुम्ही डिटेल एक व्हिडिओ बनवा, दुसरा बेसल डोस काय असावा आणि तो कशा प्रमाणात तुम्ही कशा प्रकारे तुम्ही तो भरला शेतात, यासाठी मित्रांनो आपण आजचा व्हिडिओ बनवतोय. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघायचा आहे, व्हिडिओ तुमच्या नक्कीच कामाचा ठरेल. तर मित्रांनो, आपण पपईला बेसल दुसरा जो बेसल डोस आहे तो तीन महिन्यानंतर भरला होता. आपण अशा प्रकारे पपई लावली होती नऊ बाय सहा अंतरावर. एक बेड सोड आपण प्रथमतः साडेचार फुटावरती बेड काढले होते. साडेचार फुटामध्ये एकाडे एक बेडवर आपण पपई लागवड केली होती आणि मधला जो बेड होता तो आपण मित्रांनो तसाच ठेवला होता. त्यानंतर आपण दोन्ही साईडला हा दुसरा बेसल डोस भरला आणि यंत्राच्या साहाय्याने मित्रांनो आपण मधला बेसल मधला जो बेड होता तो फोडून आपण पपईला अशी साईडला भर लावलेला आहे. तर मित्रांनो, दुसऱ्या बेसल डोसमध्ये आपण काय काय घेतलं हे मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. तर मित्रांनो, दुसऱ्या बेसल डोसमध्ये आपण अठरा सेहेचाळीस झिरो झिरो शंभर किलो घेतलं होतं. डी ए पी आपण शंभर किलो घेतलं होतं. यामध्ये काय असतं मित्रांनो, नायट्रोजन आणि फॉस्फरस प्रमाण चांगले असते, त्यामुळे मुळांच्या विकासासाठी ही मदत करतं. त्याचप्रमाणे पिकांची वाढ चांगली होते आणि उत्पादन क्षमता वाढवते. यासाठी मित्रांनो आपण डी ए पी शंभर किलो आपण या बेस दुसऱ्या बेसल डोसमध्ये घेतलं होतं. त्यासोबतच एम ओ पी शंभर किलो, पोटॅशियम क्लोराईड या ठिकाणी आपण शंभर किलो घेतले होते. यामुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढते, वनस्पतीची जी रोगप्रतिकारक शक्ती ती या, या ठिकाणी वाढते. त्याप्रमाणे जे देठ आहे, जे बुंदा आहे आपल्या पपईचा तो मजबूत होतो आणि त्याचप्रमाणे मित्रांनो पाणी व्यवस्थापनात सुधारणा होते. म्हणजे पाणी जरी आपण थोडं मागं पुढं करू, उन्हाळ्यामध्ये पाणी जरी थोडं मागं पुढं झालं तरी पिकाला जास्त ताण यामुळे बसत नाही. त्यासोबतच मित्रांनो आपण पाटील बायोटेकचे एन पी के कॉन्सो आपण चाळीस किलो घेतलं होतं, रिलीजर पाच किलो, मायक्रोकिट तेवीस किलो आणि कॅल्शियम नायट्रेट दहा किलो मित्रांनो आपण या दुसऱ्या बेसल डोसमध्ये घेतलं होतं. हे मित्रांनो आपण सर्व एका ठिकाणी एकत्र करून ते आपण व्यवस्थित कालवून या दोन्ही साईडला भरलं होतं. त्यासोबतच मित्रांनो आपण दुसऱ्या बेसल डोसमध्ये मध्ये महत्त्वाचा घटक म्हणजे आपण शेणखत शेणखत व्यवस्थित कुजलेले मित्रांनो शेणखत आपण दोन ट्रेलर या अकराशे झाडांसाठी आणले होते आणि पपईच्या एका झाडाला कमीत कमी पाच किलो शेणखत पडेल अशा दोन्ही साईडला मित्रांनो आपण अर्धा अर्धा अर्ध्या अर्धी पाटी किंवा अर्ध्या अर्धा घमेला आपण दोन्ही साईडला टाकलं होतं. आणि हे मित्रांनो आपण आता व्यवस्थितरित्या गाडून घेऊन आपण मित्रांनो मधून पाणी सोडलं होतं. मधून पाणी का सोडलं याचे दोन फायदे होते मित्रांनो. जमिनीचं उन्हाळ्यामुळे टेम्परेचर वाढत चाललं होतं, जमीन टेम्परेचर वाढल्यामुळं जमिनीतनं जी निघणारी उष्णता आहे मित्रांनो ती आपल्याला वरती झाडाला थोड्या प्रमाणात जाणवत होती, त्यामुळे देखील आपण मधून पाणी सोडलं. आणि जो दुसरा बेसल डोस भरला भरला होता साईडला तो देखील झाडाला लवकर मिळावा यासाठी आपण मित्रांनो मधून पाणी सोडले.
त्याचप्रमाणे मित्रांनो आपण ड्रीप पण केलेलं आहे पपईला, ड्रीप केले आपण, मल्चिंग केले. तर ड्रीपने आपण मित्रांनो चार दिवसातनं दोन तास किंवा चार तास पाणी सोडतोय. आता उन्हाळ्याचं थोडं प्रमाणात पाणी वाढवायची गरज आहे, तर चार ते पाच तास मित्रांनो चार दिवसांनी पाणी आपण पपईला सोडलं पाहिजे. त्याचप्रमाणे मित्रांनो आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्व पपईबद्दलची माहिती आपण या ठिकाणी टाकतोय. व्हायरसचं नियंत्रण तुम्ही कसं करू शकता, पांढरी माशीचं नियंत्रण तुम्ही कसं करू शकता, लाल कोळीचं नियंत्रण तुम्ही कसं करू शकता, फुल सेटिंग, फुल फुलोऱ्यात तुम्ही कुठली फवारणी घ्या, फळांची जर गळती होत असेल तर कुठली फवारणी घ्या, या सर्व डिटेल व्हिडिओ आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती टाकलेले आहेत. तरी सर्वांनी पपई उत्पादक शेतकऱ्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचे आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी माझ्यासोबत आपल्या चॅनलवरती सबस्क्राईब व्हायचे, जेणेकरून तुम्हाला नवीन ज्या व्हिडिओ येतील त्याचं लगेच नोटिफिकेशन येईल आणि तुम्हाला त्याचा फायदा होईल. धन्यवाद.